बघा तर आता माझ्या वडिलांच्या घरात मुंगसं आलेले इथे.
चालला.
चाललंय.
त्याला म्हण ना तोंड दाखव.
मुंगसा मुंगसा तोंड दाव तुला रामा शपथ, मुंगसा मुंगसा तोंड दाव तुला रामा शपथ, मुंगसा मुंगसा तोंड दाव तुला रामा शपथ, मुंगसा मुंगसा तोंड दाव तुला रामाची शपथ. गेलं.
विष्णूचा अवतार आहे.
चल ये, चल चल चल, खायला देते, चल इकडे. सुकर तर का आंब्याच्या झाडाखाली दिसतंय का तुम्हाला? ते दगडा डिगोर आहे बघा तिथे ते. ओके, खायला देते म्हणलं, आवाज दिलाय त्याला. चल चल ये, चल खाऊ धर, खाऊ धर, चल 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 चल, ये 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 ये. त्याला मी खायचं नाही त्या.
हे नसतं येत बाई. गोष्ट बाष्ट नसतेच नेत खायला, जाऊ दे.
तर मी त्याला ही भाकरी घेऊन चाललेली आहे. तर झूम केल्यामुळं कसं चित्र व्यवस्थित दिसत नाही. हो की भाकरी घेऊन चाललेली आहे. बघू शकता वडिलांच्या तिथे सात आठ इथे, एक अर्ध नाही, आठ नऊ येतं त्या खिळ्यामध्ये. हो की इथं. तर मी इकून येते, इकून येऊन त्याला भाकरी देते. इथं येत येत देवाला प्रसाद ठेवलेला खाऊन पिऊन जातात. इथं बघा, इथं येते, पाणी पिते, तर पाणी उलथं पालथं करून जाते. तर आता इकडे गेलं असं हाड कुत्र्याने ताणलं तिकून मुंगास, ते इकडे आले. चल इकडे चल चल चल, धर भाकर, चल चल. इथं एवढं आयचं नाही ते एवढं आयचं ना ते मुंगसं राहते. जाऊ दे, देवास्तीच मांड. कुत्र्याने ताणल्यामुळं ते खिळ्यात बसलेले. हे खिळपटात बसलेले खिळ्या, खिळा म्हणतात आमच्याकडे, दगडाच त्या खिळ्यात बसलेलं आहे. तर मी इथं ठेवत आहे त्याला, खाऊन जाईन आपलं आणि देवापुढचं पाणी पिऊन जाईन.
तिकडे त्या खिळ्यापाशी जायला देवा वायरची अर्थिंग आहे. तर हे गुलाबाचे झाड आहे, मस्त आणि झाडं पण आहे आणि आंब्याची झाडं पण बघू शकताय. इतके चिपकून लावलेत का नाही, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात झाडच आहेत नुसते. चिक्कूचे झाड आहेत, आंब्याचे झाड आहेत. हे पेरूचं झाड आहे, एवढं मोठं झाड आहे, याला पेरू खूप आले तर, पण याचा काही उपयोग नाही. उपयोग कसा नाही की माणसांना खायला लागेच नाही तर पिकले की आळ्या पडायला लागलेत, फवारले तर त्याच्यात आळ्याच पडू राहिल्या आता. म्हणून जाऊ द्या, पाखरं तर खातेत ना, पाखरांनी खाल्ले काय माणसांनी खाल्ले काय, त्या प्राण्यांनी तरी भुखायल्या पोटी कुठे जावा, ते तर खातात. असू द्या, आपल्याला नाही भेटलं तरी काय हरकत नाही, प्राण्यांना भेटलं महत्त्वाचं आहे. आपण माणूस तोंडाने मागून खातं, प्राणी कधी कुणाला मागून खाणार आहे तर, आणि त्यांना मागता पण येणार नाही ना. तर ते बघू शकता तुम्ही केवढाले पेरू इथं, सगळे वरती असे मोठमोठाले पेरू इथं. चला तर आता मी पेरू काढीत आहे, मी व्हिडिओ इथं स्टॉप करते आणि पेरू घेते काढून, का तर मला पण आज निघायचं आहे रिटर्न. मुलं येत आहेत न्यायला, मी आवरून घेतलं आहे आणि पेरू पण काढून घेत आहे आता. झाड एकदम असे वाकून वाकून गेलेत, बघू शकता किती झाडाला पेरू इथं. एवढे पेरू असताना काही सुधीन उपयोग नाही त्याचा, पण जाऊ दे, प्राणी खातेत म्हणून काही वाटत नाही. मी आता वर चढून काढते, खाली पडलेलं मुंगसं येऊन खाते तर पाणी पिते तिथं, पाणी पण आहे आईच्या इथे. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर आता मी आलेली आहे शेतात आईच्या फिरायला. तर बघू शकता इकडच्या ज्वाऱ्या कशा आहेत काय. वाव, किती भारी गवत आहे. हकी गवत किती भारी बघा. आणि हकी ज्वारी, इतकी मस्त ज्वारीचं शेत आहे की नाही, लय भारी. एवढं भारी गवत आहे यांच्या का, आणि शेरड करड काही नाही आहे. तांदूळशाची भाजी आहे का बघावं म्हणलं. आणि परत मी तिकडे जाणार आहे हे काढायला, आपल्या बोरं आणायला, झाडाचे बोरीचे.
बघू शकताय ज्वारी. काय वडिलांची शेती आहे, ही शेती आहे आणि हो हे घर आहे त्यांचं. तर ते घर आहे इथं आणि इथं शेती आहे. बघू शकता एवढं मस्त आहे ना, रानातच घर, शेतात शेती पण मस्त हाय बरं का. तांदूळशाची भाजी पान वाजत कसे बघा ज्वारीचे धरून ओढले की असे वडल्याचे. तर ओके तांदूळशाची भाजी. पण आता एकच ठोंब घेऊन काय करणार आहे, भरपूर भाजी पाहिजे होती पण नाही आहे. आणि ऊन पण भरपूर पडलं आहे आणि आज हवामानात पण बदल झाला आहे. हाय आहे भरपूर भाजी बरं का, पण निबारी वाटते नकोच. तर आंब्यात लिंबाचं झाड आहे, आंब्याचं पण होतं याच्या शेजारी, आंब्याचं काढलंय. तर एवढे मुंगस आहेत का नाही आईच्या त्यांची इथं विचारताच नाही, लय जबरदस्त मुंगस आहेत. त्यांच्या घरात येऊ येऊ फिरत आहेत. मग असे घरात आले आणि भाकर खात होतं, तर मी त्याला कोरभर भाकरी दिली, येऊन गेले. तर बघू शकता हे शेत का, तर मी का फिरा नाही तुम्हाला तर सांगू शकते. मी आता खाली चाललो जात सांगते जाताना, मी वरती का जाय नाही रानात म्हणून. तर मी खाली घराक चाललेली आहे. मी वरती का जायना ज्वारीत माहिती आहे का, सगळं वातावरण शांत आहे दुपारच्या पारी. आणि यांच्याकडं काय झालं आहे, बिबट्या सुटलेला आहे. बिबट्या तुम्ही तर ओळखूनच येतं, ते आलेलं आहे जनावर, त्याच्यामुळे त्याला बिचाऱ्याला बारा वाटा. तरी पण मी इथं बोरीचे झाड आहे, इथं बोरीच्या झाडाला झाड बोरं बघते. बघा मम्मीच्या रानात बोरील बोरं बघते आता. बघू शकता हे बोरं. एवढी बोर पिकली का नाही हाताला येतात बोरं. आणि एखादं 2-4 वर्षाचा मुलगा जरी असला तरी त्याला खायचे म्हणलं तरी हाताला येते. एवढी खुजी बोर आहे, हो की एवढाच अंतर आहे त्याच्यात. बघा हे तर इतके लाल झाले का नाही, बघा किती लाल झाले.
एवढे मस्त बोर येतं, पण मला खाल्ले की लगेच पित्त होतं. तरी पण दोन चार घेत आहे खायला. आईच्या शेतात हे बारकाले मुलं नाहीत खायला ना, मग कोण खायचं याला म्हणून. दोन चार झाड आहेत एक CG. Okay, किती सडा झालाय बोरांचा. मी आता बोरं तोडणार आहे. तोडणार म्हणजे बोर हलवते. आम्ही पहिलं लहान असताना लय येऊन खायचो. मस्त बोर आहे, खायला पण छान लागतेत. मी खास बोरं खाय करता आलेली. या बोरीला एवढे काटे नाही तर. बघा किती बोरं पडत आहेत. आम्ही शाळेत असताना लय बोरं खायचो ते. हा का. अजून हल्ली त्या बोरं पाड. आवाज दिला की आले गे माय. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मी चाललेली आहे आईची मावशी इकडं, तिच्याक चालले. दम लागतोय, चालायला येत नाही बापरे. गावात का पिते मावशी, पण तिला आवाज द्यावा लागेल.
बघू शकता, हे आईच्या मावशीचं राणे. काका गावात कापते आणि मावशी कुठे गेली काय की. बोर पिकली त्यांच्या दारातली. ते बोर पिकलेली, त्या बोरीची बोर आणाय करताना मी चाललेली. शिर्डी खाली एकटी सोडली काय कांचा राहिला. गावात कापीत नवरा बायको दोघं. मावशी, <laughs> या, मी आले. बोळी साधी बोळीची माझी आईची मावशी, पण माणूस केलं आहे. आवाज दिला की म्हणते, अहो बाई. आता मी बोरं खायला आलेली आहे. बोरं न्यायला आले म्हणलं की नाही म्हणून लगेच. ती पण बोर लाल झाली, बघू शकताय. ती पण बोर इतकी लाल झाली की नाही, तर उन्हाने दिसत पण नाही व्यवस्थित. आणि ही तर लईच पिकली. कोंबड्याचे पिल्लं. बोर किती सडा झालाय बोरीचा खाली बघा. बघा कसलं भारी वाटते शेतात. आम्ही वरती शेतात आलेले. शेतात वरती आले म्हणजे असं आले की सांगायचं कारण हेच आहे, बिबट्याची भीती वाटते, तरी भेत भेत फिरले. मजा वाटते फिरायला. आणि हे जे आहे ना, ओके, हे ज्वारी इथं शेती वडिलांची आणि घर बघू शकताय तुम्ही. ओके, घर म्हणजे किती जवळ आहे त्यांना. नुसतं उठायचं आणि शेतात येऊन बसायचं, एवढंच करायचं आहे. चला तर मी इथंच थांबत आहे, पाहुणे आले तर.